Audio Jungle. Audio Jungle.
तानाशेठ नमस्कार. आज अ, बैलपोळा असताना आज अ, ते गळ्यात आसूड घालून आलेत, काय कारण?
साहेब, आज कृषी उत्पन्न बाजार समितीत मासिक मिटिंग होती. मी सर्व संचालकांना हात जोडून गांधीगिरी करून विनंती केली की जे दहा एकरचं खरेदी खत झाले ते तुम्ही रद्द करा. सभापती भ्रष्ट आहे, लाचार आहे, चोर आहे, हे सगळे त्यांना मी बोललो आहे. पण शेतकऱ्याच्या अन्नात ज्यांनी माती कालवली तुम्ही तरी माती कालवू नका आणि झालेले खरेदी खत रद्द करा, ही माझी विनंती आहे. आणि तुम्ही सुद्धा साहेब शेतकरी संघटनेचे एक पदाधिकारी आहात, तुम्ही सुद्धा आज पाठिंबा दिला आहे, पण काही आपल्या तालुक्यातील शेतकरी संघटनेंनी पाठिंबा दिला नाही. ते म्हणाले की स- सभापतीचं काम चांगलं आहे. मग त्यांनी कुठलं काम पाहिलं आहे त्या शेतकरी संघटनेने? मलाच कळत नाही की त्या संजय काळेंचं त्यांनी कोणत्या प्रकारचं काम चांगलं पाहिलं. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.